जारांगे पाटलाचं आता आंदोलन चालू झाल्यावर सगळे मराठा आरक्षणावर बोलले पण मराठा आरक्षणाच्या ह्या जरांगी पाटलाच्या आंदोलनापूर्वी दीड वर्ष आधी सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाची याचिका आली त्यावेळेस ओमराजे बोलला काय बोलला तामिळनाडू राज्याचं आरक्षण पन्नास टक्केच्या पुरा अठ्याहत्तर टक्केला गेल्यावर सुद्धा टिकलं का टिकलं तर तवाच्या केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात त्यांच्या बाजूने सपोर्टिव्ह अॅफिडेव्हिट दिलं मागणी केली आताच्या केंद्र सरकारला की जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत पाऊल उचललं होतं उचलावं आणि माझं ऐकला असताना आरक्षण टिकलं असतं तर ओबीसी मराठा वाद झाला असता का पण ऐकलं नाही त्यांना वाटलं मुख्यमंत्री खाली उद्धव ठाकरे आहेत त्यांच्यासाठी आपण खड्डा खाडून टाकू खड्डा खाणला आणि पडलं कोणत्या परिस्थिती मी पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या बाबतीत तिथे बोललो पन्नास वाढवायची असेल तर संसदेत कायदा करण गरजेचं आहे हे सुद्धा मी लोकसभेत बोलणारा पहिला खासदार आहे मला आपल्या सगळ्यांना विचारायचं जरांगे पाटला आंदोलनावर लाठीचार्ज झाल्या तेव्हा आपल्या आई बहिणीची डोकी फुटली तेव्हा आपल्या इथल्या नाकातल्या नाकात, नाकात, नाकात शुद्ध बोलणाऱ्या आमदाराला त्याचा साधा निषेध तरी करावा वाटला करे नाही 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 निश्चित तरी केला का नाही केला नाही बांधवानो एवढंच नाही एवढंच नाही ह्याच्या नंतर पाटील उपोषण करायला लागले आपला आमदार गेला तरी का हो तिथं नाही नाही अजिबात गेला नाही त्याच्यानंतर उपोषण केल्याच्या नंतर सरकार मागणी मान्य करतो म्हणलं होतं ती बी मागणी त्या ठिकाणी मान्य करीन गेलं म्हणून जरांगे पाटील फडणवीसला बोलला जरंगे पाटील ला बोलल्या बोलल्या जणू आपल्या बापाला बोलल्यावर ह्याला राग आला अरे ती गरीबाचं लिकरू असताना त्या ठिकाणी आपल्यासाठी भांडते तुझ्याच्यानं काय करणं होत नाही तरी तुझी झक मार झकबार तुला कोणी सांगितलं वच वच करायला पण त्या चे पाय कायसाठी ह्याच नावायक माणसानं सांगितलं की काळा दिवस आहे निषेध करतो त्यांच्यावर एसआयटी स्थापन केली तेव्हा पाक वाचवणार आवला आठवण झाली जा तिथं जाऊन झक मारायची तिथं जाऊन कशी झक मारायची आठवण झाली मला सांगा का आठवण झाली आता स्वतःची बायको पडत ही लक्षात आलंय आणि त्या जर पडल्या तर घरी पुन्हा पडीन चमच्याचाच मार आहे म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी आज गरज आहे म्हणून तिथं झक मारायला गेलेत अशा संधी साधू लोकांना मला वाटतं तुम्ही हिशेब करणं गरजेचं आणि तुम्ही कर्चाल मी या ठिकाणी आवर्जून सांगतो एक ही दोन झाला की हिशेब लिंगायत समाज बाराव्या शतकामध्ये समतेचा संदेश देणारे जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांना मानणारा लिंगायत समाज हा समाज या ठिकाणी कर्नाटक राज्यात सर्वाधिक आहे त्याच्या खालोखाल आपल्या महाराष्ट्रात आहे या समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा ओम राजे राजेनिमारपायला जाणार आहे लिंगायत समाजाला धर्म म्हणून मान्यता द्या ही मागणी करणारा ओम राजे आहे बांधवानो धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय हे दोन्हीच्या दोन्ही विषय लोकसभेत मांडणार आपण ओम राजे निंबाळकर एकमेव आपला खासदार आहे हे सुद्धा मला आवर्जून सांगायचं